आलो आहे रे लाईव्ह. आलो की नाही इथं दिसायला. आलो सर. थंबनेल. हा, चला इकडे लक्ष द्या. ओके, चला बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, काल आहे की नाही आपलं लास्ट अलंकार कोणता झाला? आनंदमय. म्हणजे एका वाक्यात आपण अर्थालंकाराला सुरुवात केली होती. अर्थालंकाराला सुरुवात केल्यानंतर अर्थालंकारामध्ये आपण काय काय बघितलं? पहिला बघितलं आपण तुमचा कोणता रे? नाही नाही, मी अर्थालंकाराबद्दल बोलायलो. बघा, पहिला बघितलं बेटा आपण उपमा अलंकार. उपमा, थोडस बोलू नका बरं का, लक्ष द्या आता. दुसरा बघितलं बेटा आपण याच्यामध्ये तुमचा उत्प्रेक्षा. काय? उत्प्रेक्षा. त्याच्यानंतर बघितलं आपण व्यतिरेक, व्यतिरेक. त्याच्यानंतर बघितलं आपण भ्रांतिमान. काय? भ्रांतिमान, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर बघितलं बेटा आपण ससंदेह अलंकार, ससंदेह अलंकार. असे पाच अलंकार आपले शब्दालंकाराचे, अर्थालंकाराचे संपले. आणि शब्दालंकारामध्ये आपण तीन प्रकार बघितले, अनुप्रास अलंकार, यमक अलंकार आणि श्लेष अलंकार. तो मुद्दा तर फिनिश झाला. आता याच्यामध्ये आपण काय काय बघितलं बघा. उपमेय उपमानासारखे असा जेव्हा बोध होतो त्याला उपमा अलंकार असे म्हणतात. उपमेय जणू उपमानच आहे असा जेव्हा बोध होतो तेव्हा त्याला उत्प्रेक्षा अलंकार असे म्हणतात. उपमेय उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असा बोध होतो तेव्हा त्याला व्यतिरेक अलंकार असे म्हणतात. आणि भ्रांतिमान म्हणजे काय? भ्रम निर्माण होणे. उपमेय कोणता आणि उपमान कोणता. आणि ससंदेह म्हणजे काय? मनाची द्विधा स्थिती निर्माण होणे. मग हे जे शब्द आहे की नाही, हे अलंकाराची लिस्ट करायचं, त्या शब्दापुढे ते लिहून घ्यायचं. म्हणजे लिहिलं तर काय होते माहितीये का, की त्या एका ओळीवरून आपल्याला पूर्ण अलंकार आठवून राहतं. याच्यामध्ये शब्द कोणते येतात? सारखा, समान, जेवी तेवी, तुल्य, परी, जसे तसे, बरोबर आहे. याच्यामध्ये शब्द कोणते येतात? जणू, गमे, वाटे, भासे, जणू काय. याच्यामध्ये कोणते येतात? कोणीतरी कोणापेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणजे जास्तीत जास्त ऊन होय. मग त्याच्यानंतर आपण आता हेडिंग टाकली बेटा तुमचं कोणतं रे? अतिशोक्ती अलंकार. आता बारकाईने लक्ष द्या, अतिशोक्ती अलंकार, बरोबर आहे. अतिशोक्ती अलंकार म्हणजे नेमकं काय बेटा? अतिशोक्ती म्हणजे सरळ सरळ विद्यार्थी मित्रांनो लबाड बोलणे, जसं आपण कधीच बोलत नाही, बरोबर आहे. ओके, अतिशोक्ती म्हणजे काय? सरळ सरळ लबाड बोलणे, एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा जास्त फुगून सांगणे, म्हणजे फुगून सांगणे, बरोबर आहे. सरळ सरळ एखादी गोष्ट अतिशोक्तीपणा करणे म्हणजे एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा जास्त फुगून सांगणे म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो सरळ सरळ लबाड बोलणे, बरोबर आहे. जसं त्यांनी उदाहरण दिलं, काय दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, त्याच लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेली, त्यात उंट वाहून गेला दमडीच्या तेलात, बरोबर आहे. आता दमडीच्या तेलामध्ये एवढं शक्य आहे का रे? आहे का? दमडीचं तेलच किती येतो? लिटर भर, अर्ध लिटर समजू, यस की नो? आता तेवढ्या तेलामध्ये एवढ्या गोष्टी पॉसिबल आहे का? नाही. म्हणून सरळ सरळ इथं काय केलं त्यांनी, आहे त्यापेक्षा एखादी गोष्ट फुगून सांगली. राईट, सरळ म्हणलं त्यांनी दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झाला. तर सासू जर धबर असेल तर एवढीशा तेलात तिचा आंघोळ होईल का? नाही. राईट. मामजीची दाढी झाली, दाढी झाली म्हणजे भाऊजीची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं आणि उरलं म्हणे एवढं झाल्यावर त्याला झाकून ठेवलं, त्याच लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत ओघळ गेली. वेश म्हणजे इकोन आसना इकून गोदावरी, वेस होय, बरोबर आहे. तिथपर्यंत ओघळ गेली, ठीक आहे, गेली असेल बापू, त्यात उंट वाहून गेला. तर उंट एवढूसा असतो का? उंटाची हाईट किती आहे? त्यात उंट वाहून गेला, शक्य आहे का? नाही बाई, बरोबर आहे. उंट एक प्राणी असतो, बरोबर आहे की नाही? काही झालं नाही, बरोबर आहे. दम जरा, हा भूताना आली नाही, लाईव्ह आहे. ओके, तर कळलं ना तुम्हाला? यस, दमडीचं तेल म्हणजे हे ऐकणार बे, सरळ सरळ आहे त्यापेक्षा गोष्ट फुगून सांगणे. दुसरा उदाहरण बघा बेटा, पापणीत गोठवली मी नदी आसवाची. तुम्ही शांत राहा, मस्त तुम्हाला व्यवस्थित सांगतो मी. पापणीत गोठवली मी नदी आसवाची, बरोबर आहे. म्हणजे चंपाचं म्हणणं काय आहे, आंबादास, हा आंबादास नवरा तिचा, बरोबर काय की तो वाला लग्न झालं त्याच्यात, काय म्हणतात ते वाला, ते हा हा ते वाला झालंय. आता प्रेमामध्ये लग्न झाले, लग्न झाल्यानंतर आपल्याला तेवढं कळत नाही बेटा, बुजुर्ग माणूस, बरोबर आहे की बघा. हा, मग ते वाला लग्न झाल्यामुळे आहे की नाही काय झालं, तो अंबादास बिचारा तिला थोडस जास्तच त्रास देऊ लागला. आता तिला माहित आहे ना, चंपा मायबापाला सोडून माझ्याकडे आले म्हणजे परत मायबापाकडे जाणार नाही आणि दुसरं जायला काही पर्याय नाही, म्हणून तिला त्रास देऊ लागला, मग काहीतरी भांडू लागला, मारू लागला. मग चंपा तिला एक दिवस म्हणली, पापणीत गोठवली मी नदी आसवाची, म्हणजे तुमचा मला एवढा त्रास व्हायला की त्या त्रासाने मी नदी एवढे असून या पापणीत गोठून ठेवले. पापणीत गोठवली मी नदी आसवाची. जर मी रडले ना, माझ्या डोळ्यातून नदीवरून पाणी येईल बघा. आता मला सांगा पोरो, जर हिच्या डोळ्यातून नदी एवढं पाणी आलं असतं तर हिला आपण भर उन्हाळ्यात लातूरला नेऊन रडिलो नसतो का? म्हणजे लातूरला नेऊन रडिल्यानं याची लातूरवाल्याची पाणी टंचाई भागली असते आणि दोन्ही काम झाले असते. म्हणून मला सांगा, अलंकार बंद. मी बंद, बॅचच बंद. नाही, बॅच बंद म्हणजे बंद. नाही, बंद केलो.